गेला वाहून रे. शासनाने मदत केली होती का? जाहीर केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही, कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून. राताळ्या पाऊस पडला, आता जगायचं कसं रे?
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात 126 मिलीमीटर इतका ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे रेणा नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचे काढून ठेवलेले सोयाबीनचे गंजी बनीम या नदीपात्रात वाहून गेल्या. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसामुळे हिरावून घेतलाय. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमचे लातूरचे प्रतिनिधी विजय कवाळे यांनी.
लातूर शहरासह लातूर जिल्ह्यामध्ये काल मध्यरात्रीपासून पाऊस झाला सुरुवात झालेली आहे. अक्षरशः पावसानं थैमान मांडलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. रेणापूर तालुक्यामध्ये रेणापूर महसूल मंडळामध्ये 126 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पळशी, पोरेगाव, कारेगाव या गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे नदीचं पाणी पूर्णपणे येऊन अशा पद्धतीनं सोयाबीनच्या बनी वाहून आलेल्या आहेत. आपण बघू शकतो की शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला हा घास पूर्णपणे पाण्यामध्ये सध्या वाहून जातानाचे चित्र सध्या रेणापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. पावसाच्या बनी अशा पद्धतीनं वाहून आलेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. मला सांगा, काय नुकसान झाले, काय सांगा?
मी गोविंद दिलीपराव पाटील. या नदीच्या काठीला माझ्या नावानं, माझ्या कुटुंबाच्या नावानं 14 हेक्टर जमीन आहे. त्या जमिनीतलं सगळं सोयाबीन, जे काही सोयाबीन सगळं होतं, त्या 5 गंजी या पुरामध्ये वाहून आलेल्या आहेत. 100% नुकसान झालेलं आहे. हे जे वाहून आलेलं आहे, आता आम्ही हे काढण्याचा थोडा प्रयत्न करत आहोत, कारण हे जे काही काढून समजा भरडून जनावराची चंदी तरी भागेल, ही एक आमची इच्छा आहे, आमचा मानस आहे. या अगोदर शासनानं ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि तुटपुंजी एक मदत घोषित केली, त्या मदतसुद्धा आत्तापर्यंत आम्हाला कुठलीही मिळालेली नाही. आज तर हे महाप्रलय आहे, ह्या आजचं नुकसान तर कुणी भरून देऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्या माध्यमातून शासनाला आमची एकच प्रांजळ इच्छा आहे की शासनानं लवकरात लवकर मदत जाहीर करावी आणि आम्हाला 100% पीक विमा मंजूर करावा. त्यावेळेस आमचं कुठंतरी भागणार आहे, नाहीतर आमचं काही नाही. या सोयाबीनबरोबर माझ्या शेतातील पाईपलाईनसाठी आणलेली 150 पाईप काल, म्हणजे बिल आहे माझ्याकडे आता, त्या बिलाचं तुम्ही बिल बघून सांगू शकता, काल आणलेले पाईपसुद्धा ह्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. पाईपलाईन करण्यासाठी पाईप आणले होते, ते सगळ्यात प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याला. एवढे आज म्हणजे आजचा हा काळा दिवस म्हणलं तरी चुकीचं राहणार नाही, कारण जनावराच्या चाऱ्याचा फार मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण या 5 बनमीबरोबर, या सोयाबीनच्या 5 बनमीबरोबर 2 कडब्याच्या बनमीसुद्धा आमच्या वाहून आलेल्या आहेत.
सरकार तर एकीकडे सांगते की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा पद्धतीचं आश्वासन निवडणुकांमध्ये दिलं होतं, का सांगा?
सरकार सध्या सरकार शेतकऱ्याकडे बघत नाही, कुणाकडे बघत नाही. त्यांना महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकमेकावर आरोप करण्याच्या मागं हे सरकार लागलेलं आहे. सरकार काय शेतकऱ्याकडे बघत नाही. तुमच्या माध्यमातून आज शेतकऱ्याला म्हणजे सरकारला विनंती आहे आमची की लवकरात लवकर आपण जी काय आहे ती मदत जाहीर करावी आणि 100% पीक विमा मंजूर करावा.
महसूल मंडळाचं किंवा पालकमंत्र्यासोबत आपलं काही बोलणं झालेलं आहे का?
आता सध्या तर इथं कुणीच आलं नाही. सकाळी तहसीलदार आले म्हणले आणि गाडीत बसून गेले, आम्हाला SDMची मिटिंग आहे.
पाहणी केली नाही.
नाही आले आणि गेले म्हणले, कुणी शेतकरी होते का नव्हते माहीत नाही, पण आले आले आणि गेले गेले. इथं कुणी आणखी आलं नाही. महसूलचा किंवा प्रशासनाचा कुठलाही माणूस अद्याप तरी इथं येऊन कुठली ॲक्शन घेतली आहे, कोणत्या शेतकऱ्याचं नुकसान झालं हे बघितलेलं नाही.
बरं, आपल्यासोबत काही शेतकरी आहेत आणखीन, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मला सांगा काय?
घनसरगावून बोलतो मी, शरद शिंदे. एक 5 एकर शेती आहे मला. पूर्ण नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीनं, या रात्री ढगफुटीनं पूर्ण 2 बॅगचा माझा ढीग वाहून गेलेला आहे सोयाबीनचा आणि खूप खूप नुकसान झालेलं आहे
तर आपण बघू शकतो की अशा पद्धतीने इथले रेणापूर तालुक्यातील शेतकरी हे अशा पद्धतीने सोयाबीनची वाहून जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकतो कशा पद्धतीने शेतकऱ्याचा हाता तोंडाशी आलेला घास हा पाण्यामध्ये वाहून जाताना शेतकरी अतिशय दुःखी होत असून या झालेल्या काल रात्रीच्या अतिवृष्टी पावसामुळे अशा पद्धतीने शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या बनी पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून जाताना दिसत आहे.
सोयाबीन.
त्यामुळे शासनाने लवकरात लवकर मदत करून शेतकऱ्याला कुठंतरी एक दिलासा द्यायचं काम करावं अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.